नमस्कार, माझं नाव श्रीधर रघुनाथ सावरेकर. मी हैदराबादवरून आलो आहे. माझी स्वतःची डेअरी आहे, श्री महालक्ष्मी केंद्र. हैदराबादमध्ये गेले या व्यवसायामध्ये चाळीस वर्षापासून आहे. सरांच्याबद्दल मी परवा तीन चार महिन्याखाली यूट्यूबवर ऐकलं होतं आणि खूपशे लोकांचे इंटरव्ह्यूज अँड रिव्ह्यूज ऐकल्यानंतर आपल्या ज्या व्यवसायामध्ये अ, काही चेंजेस करायचे असेल तर अशा कन्सल्टंट लोकांच्यापासून आपण जाणं मस्ट आहे. तर त्या उद्देशाने मी इथं आलो. मी आणि माझी मुलगी प्रज्ञा श्रीधर सावरेकर अशा मी दोघंजण इथं आलो. मला यातला खूपसा एक्सपिरियन्स होता, पण काही पदार्थाबद्दल माहिती नव्हती. उदाहरणार्थ कुल्फी म्हणा, तुमचे रसगुल्ले, पेढे आणि कसे प्रॉडक्ट्स प्रिझर्वेटिव्ह केले जातात याच्याबद्दल माहिती होती, पण पूर म्हणजे पुरेपूर माहिती नव्हती. पण इथे तीन दिवसाच्या वर्गामध्ये आल्यानंतर आणि सरांच्या पूर्ण अ, अगदी डिटेल एक्सप्लेनेशनमध्ये मला खूप आनंद वाटला आणि खूपशा काही गोष्टी शिकू शकलो. आणि खूप चांगले आहेत सरांचा स्वभाव, त्यांच्या मिसेस आणि इथे जेवण खाण सगळ्याची सोय तुमची केली जाते. इथं असं वाटतं की आपण एक आउटस्कर्ट्सला वाटतं खरं. आणि जे काय आपले डाऊट्स असतात या व्य- अं, म्हणजे व्यवसायाबद्दल, हे सर आपल्याला सांगतात. असं नाही की हा कोर्स तीन दिवसाचा झाला आणि सरांचा आणि आपला काही संपर्क तुटला, असा ती भानगड नाही आहे. पण लाईफ टाईम आपल्याला सपोर्ट मिळतो ह्यांच्याकडनं सगळ्या गोष्टीबद्दल, म्हणजे दूध अं, दूध म्हणा, त्याचे प्रोक्युरमेंट म्हणा, पॅकेजिंग म्हणा, काही कन्सल्टन्सी म्हणा. सर, आम्ही आलो, अशी अशी डिफिकल्टी, आम्ही या ही वस्तू मी काय अं, ज्या रेटमध्ये खरेदी करू शकतो, जी आपल्याला माहिती नसती, जी आपल्याला सरांच्याकडनं मिळते आणि ह्याचा चांगला अनुभव आलेला आहे. असंच प्रत्येकाने ज्याला म्हणजे डेअरी व्यवसाय चालू करायचा आहे, असणारा आणि पुढं चालू करणाऱ्यासाठी हा इन्स्टिट्यूट खूप शॉर्ट टर्म कोर्स आहे. त्यामुळे हा कोर्स प्रत्येकाने करावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव प्रज्ञा सावरेकर. मी नुकतंच माझा वडिलांचा बिझनेस जॉईन केला आहे. तसा लहानपणापासून आम्ही अम, अ, डेअरी ही अ, ही आमच्या रोजच्या चर्चेत वगैरे असायची, पण अ, अ, कधी मुळात अम, काय प्रॉडक्ट्स कसे तयार होतात आणि त्याला काय काय लागतं हे ह्याची जाणीव नव्हती. तर अ, ह्या कोर्सला येऊन अ, आता ते सगळं समजलं आहे. So I would say this course is very empowering, and uh, anyone who is looking forward to um, establish a dairy for themselves or create a small business, I think this uh, course is a very good starter. Uh, would highly recommend to uh, anyone. I come from finance background, so For me, uh, costing is a very important element. Uh, from the point of view of costing, uh, to understand what, uh, what elements go in a dairy, um, uh, in a dairy plant, uh, or how the products are made, what, what causes a processing cost, uh, it is very essential. So to learn about each product, uh, it has uh, helped me understand the costing aspect about the dairy very well. Um, and uh, I think uh, a good a good accountant is someone who, who has not just the financial knowledge but also a business's technical knowledge. So uh, anyone who is also looking for, uh, uh, for joining uh, a dairy industry as an uh, uh, in, in accountancy or finance, uh, he or she can also approach this course. Thank you.